त्यांना जाग्यावर आजीनाथला असं मारून ह्याच्यात खड्ड्यात टाकलं.
जीवच मारले त्यांनी, टामीनी मारले, कोणी गुप्तीने मारले, ते साईडचे पळून गेले. चांगले 25-30 माणूस होतं. तो तुम्हाला म्हणते त्यांनी रस्ता लुटीला, त्यांनी रस्त्याने आलते ते, तर त्यांनी रस्त्यावर मारलं त्यांना, येताना मारलं रस्त्यावर त्यांनी, जीवच मारले. दोन्ही साईडला दोन पडले ते पोरं आमचे, जीवच मारले त्यांनी, टामीनी मारले, कोणी गुप्तीने मारले, ते साईडचे पळून गेले. चांगले 25-30 माणूस होतं. त्यांनी असे करून त्यांना मारलं.
त्यामुळे आमची काय दुश्मनी त्यांच्या.
देवाला चालले होते ते, देवाला त्या आधी ते एक जणाला देवाला ते ॲडमिट आहे, त्यांना देवाला चालले, त्यांनी तिथंच हानमार केली मराठ्याच्या माणसाला, त्याला आधी मारलं. मग हे बघाय आले तर ह्यांना बी मारलं दोघांना. असं हा मारलं ह्यांना, ठार केलं.
ह्यांना ते ह्याच्या जागेवरच मारून टाकलं,
बघाय गेले पोरं तर त्या पोरांना सुद्धा त्यांनी बघितलं की त्यांना मागाय पळाले ते तलवारी ते घेऊन मारत, ते हे पोरं पळून आले बारकाले दोन्ही पण, असं केलं त्यांनी.
आजीनाथ भोसले, मी गायांकडे होते, ते आले, दिराला मारलं तिथं आधी. मराठ्याचं पोरगं ते देवाला चालले होते तुळजापूरला, तिथून त्यांनी तिथं अडवलं. ते म्हणले की थांबा, मला बी ठीक यायचं, पण त्यांनी थांबवलं नाही. त्यांना दुसरे गोळा करून ठेवलेले ह्यांना माहीतच नाही, मराठ्याच्या पोराला आणि दिराला. आणि हे म्हणले, दीर म्हणला की ह्याला मारूनच टाकलंय म्हणून, पण ह्यांना येऊस तर सगळं ह्यांना मारलं नाही काय माहित, पण मारलं ह्यांना येऊस तर. मग आले सगळे गोळा झालेले माहीतच नाही. मग अंधार पडता त्यांना मारलं, गोळा झालेलं का खड्ड्यात लापलेले होते ते, आणि गपचीप येऊन मारलं त्यांना. विलास आजीनाथ भोसले आणि भरत विलास भोसले, त्यांना जाग्यावर आजीनाथला असं मारून ह्याच्यात खड्ड्यात टाकलं आणि भरतला तर सडकावर रोडवरच टाकलं मारून.
रोडवर टाकलं होतं.
आम्हाला लई वाढून माहीत झालं, मारून टाकलं, आम्हाला माहीत नव्हतं. मग ते दुसऱ्या ते भरतचं पोरगं त्यांनी फोन लावला की बाप्पाला आणि त्याला मारून टाकलं म्हणून असं म्हणले. मग आम्ही तिथून आलो, आम्हाला गाडीच भेटली नाही. मग आम्ही टेम्पो करून आलो, तिथून पिकअप करून आलो.
सरकारकडं काय?
आम्हाला आमचं खून पाहिजेत,
सगळं काय नाही, आमच्या खुनाबद्दल खून पाहिजे आम्हाला, दुसरं काय नाही.
आम्हाला दुसरं काय नाही पाहिजेत.
आमचं लेकरं बाय आमच्या इथं पोरं टाकलेले तर उन्हात पुन्हा टाकलं, आम्हाला मर्डरबद्दल मर्डरच पाहिजे, दुसरं काय नाही.
आम्ही उन्हात पाडत, आम्हाला बी त्यांचे लेकरं उन्हात पाडायचे. तर आमची जिद्द एवढीच फक्त.
दुसरं एवढंच माहिती आहे आम्हाला, त्यांना खून बदल खून पाहिजे, दुसरं काय नाही.
हा.
पोरचं मराठ्याचं पोरगं चाललं होतं, मराठ्याचं पोरगं आणि ते माझ्या धाकटं पोरगं त्यांना कुठं मौतला चालले होते पाया पडायला. तर ते पाया पडायला जाताना त्यांनी मध्येच गाठलं, वाटाला ते त्यांचे हे केलेलं तिथं जा गाठला की तिथंच मग ते हाणामारी झाली. तर ते पोरांनी फोन लावला, ते पोरांनी माहिती दिली आम्हाला, मराठ्याच्या पोरांनी. मराठ्याचं पोरगं पळून आलं, पळून आल्यावर त्याला हाणमार केली, ते पोरगं पळून आलं. मग त्यांनी फोन लावला की म्हणले असं असं घडलं, असं असं घडलं आणि असं असं आम्हाला रस्त्यालाच मारलं, किशाला ते दिवस मारून टाकलं. मग हे दोघं पोरं आले बा फोन गेल्यावर, यांचा फोन गेल्यावर हे दोघं आल्यावर मग यांनी काय केलं, ह्या दोघाला बी मारलं, मारून जिमत टाकलं आणि त्या पोराला बी खड्ड्यात टाकलं मारून. सारं वार केलेले ते नगरला ॲडमिट आहे ते.
मला काय झालंय कुणा ठाव.
सरकार.
आम्हाला फक्त न्याय पाहिजे बाबा, बदला पाहिजे.
आमचे आम्हाला बदला पाहिजे. आम्ही बदला घेतला तर आम्हाला काही नको, त्यांचं धन नको, जन्म नको, काही नको आम्हाला.
माग बी घेणार नाहीत, माग बी घेत नाहीत आम्ही बी.
आम्हाला बदला पाहिजे.
आमचे जसे मारले तसे तडपून त्यांना बी मारायचं आम्हाला.
त्यांचे लेकरं बाळा उन्हात पडायचे. एकीला ह्या बायाला 4 येतं, दुसऱ्या बायाला 3 येतं. 7 लेकराचा बाप येऊ आणि एक 4, ह्याला 4 येतं भरतला.
एक चार.
त्याच्या उन्हात पाडेच का नाही? त्याच्या आईला तो गेलाच नवरा करू करू, पण ते कसं तरी तुकडं मागून खात होता कामधंदा करून. ते दोघं खलास करून टाकले.